तर नमस्कार मित्रांनो, Tushar Shinde Vlogsमध्ये तुमचं पुन्हा स्वागत आहे. आणि आपण 2-4 दिवस आजारी होतो, तर आता बऱ्यापैकी आपण फिट झालेलो आहे आणि पुन्हा आपण आपला रेग्युलर व्यायाम चालू केलेला आहे. तर मित्रांनो पाहू शकता आता सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि थोडा अंधारच आहे, तरी पण म्हणलं थोडं बोलावा. आणि सगळे लोक म्हणतात की जरा कॅमेरा पुढं बोलत जा, कॅमेरा पुढंच बोलतोय आपण आता पण. आणि आता थोडा व्यायाम करणार आहे, व्यायाम केल्यानंतर घरी जाताना काही गोष्टी सांगतो तुम्हाला. तर चला व्यायाम करूयात.
तर मित्रांनो, आपला अशा प्रकारे व्यायाम चालू झालेला आहे आणि तुम्हाला तर माहीतच आहे की आपण आपल्या व्यायामामध्ये सपाट्या करतो, हनुमान दंड लावतो, प्राणायाम करतो, टचिंग करतो, थोडाफार अजून एक्सरसाइज करतो, जोर डिप्स. तर मित्रांनो, व्यायाम करत जावा आणि व्यायाम केल्याने तुमचं शरीर चांगलं फिट राहील आणि व्यायाम केल्याने एक दिवसात नाही पण एक दिवस नक्कीच तुम्हाला ह्याचा.
तर चला मित्रांनो, व्यायाम झालेला आहे, रनिंग वगैरे, आणि आपण निघालेलो आहे घरी. तर बघू शकता आपल्या मागं पूर्ण रोड आहे ह्यो आणि सगळा सुमसाम आहे. सकाळच्या 6:45 वाजलेल्या आहेत आणि बघू शकता मित्र आता थोडं व्यायाम वगैरे केलाय आणि मोबाईलमध्ये बघत चालल्यात. तर ह्यांना काही काम नाही आणि मला बी काही काम नाही, म्हणलं चला आता एखादा व्हिडिओ काढूयात. तर मित्रांनो, थंडीचे दिवस चालू आहेत आणि ह्याच दिवसात तुम्ही व्यायाम केला पाहिजे.
तर चला मित्रांनो, घरी जाऊन फ्रेश वगैरे होऊयात, कारण मित्राचं लग्न आहे आज आणि मित्राच्या लग्नालाही जायचं आहे. तर मित्रांनो, आपण लग्नाला आलेलो आहेत, पाहू शकता. आणि इथं सगळे मुलं लग्नाला जेवणापाशी थांबलेले आहेत, जेवणाला वगैरे काही कमी जास्त आहेत ते बघतात. तर मित्रांनो, वरात चालू झालेली आहे, DJ वाजत आहे आणि मुलं नाचत आहेत, एन्जॉयमेंट करत आहेत. गावाकडे लग्न म्हणलं ह्याच प्रकारे चालू असते. तर बघू शकता सगळी मुलं नाचत आहेत, एन्जॉय करत आहेत, नवरदेवाला खांद्यावर घेऊन नाचवत आहेत आणि बाजूला DJ सुद्धा लावलेला आहे, तुम्ही पाहू शकता DJ या साईडला. तर मित्रांनो, अशा प्रकारे वरात निघालेली आहे आणि लवकरच वरातीतून आपण निघणार आहे मंडपात, कारण टाईम झालेला होता लग्नाचा. तर लग्न वगैरे झालं आणि जेवणाला पंक्ती बसल्या, कारण खेड्यागावाकडले हीच तर मजा असते, जेवायला खाली बसून चटईवर मस्तपैकी मांडी घालून जेवायचं. थोडी सिटीसारखं राहतंय की घ्या ताटं हातात आणि खावा. खेड्यागावाकडली ही तर वेगळी मजा असते. तर मित्रांनो, जेवण वगैरे झालं होतं, तर मित्रांसोबत जायचं होतं आपल्याला अष्टविनायकच्या दर्शनाला. तर आम्ही निघालो होतो मुलं मुलं दर्शनाला. तर मित्रांसोबत आम्ही गाड्यांवर निघालो होतो गणपतीला आणि गणपतीला आम्ही आलेलोच आहे, तुम्ही पाहू शकता. तर चला म्हणलं आतमध्ये जाऊन गणपतीचं दर्शन घेऊयात. तर आम्ही चलत चलत मुख्यद्वारापाशी आलेलो आहे, तुम्ही पाहू शकता. आता आम्ही आतमध्ये जाणार आहे आणि दर्शन घेणार आहे. तर मित्रांनो, दर्शन ही खूप भारी झालं आणि गर्दीही जास्त नव्हती. बघू शकता गणपतीच्या गाभाऱ्यातील व्हिडिओ हा. तर इथं व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई होती, पण आम्ही थोडंफार बसून व्हिडिओ वगैरे शूट केला, कारण इथं पोलीस वगैरे सिक्युरिटी होती.
तर चला म्हणलं, आता दर्शन वगैरे झालेलं आहे, तर चला आपलं अष्टविनायकापैकी हा गणपती तिसऱ्या क्रमांकाचा आहे सिद्धिविनायक. तर इथं बाकीच्या गणपतीचे फोटो वगैरे, नाव वगैरे लावलेले आहेत या गाभाऱ्यामध्ये. तर चला म्हणलं, आपलं दर्शन झालेलं आहे आणि आपण निघूयात बाहेर. तर बाहेर आलो मित्रांनो आणि बाहेर पाहिल्यानंतर बघू शकता इथं खूप असे दुकानं लावलेले आहेत गणपतीच्या मूर्त्या, हार, नारळ, प्रसाद विकण्यासाठी. तर निघालो होतो, तर पुढं गेल्यानंतर ना आम्हाला रक्तदान शिबिर दिसलं. तर चला म्हणलं रक्तदान शिबिर करूयात, कारण रक्तदान शिबिर केलं, रक्तदान केल्यानंतर ना आपल्यालाही कधी ना कधी गरज पडू शकते किंवा आपल्या व्यतिरिक्त कोणाला तरी गरज पडेल आपल्या आणि कोणाचा तरी आपल्यामुळं पण जीव वाचन, कोणी ना कोणी आपल्यामुळंही सुखी राहील. तर पाहू शकता इथं ब्लड डोनेट चाललेलं आहे, आपण ब्लड डोनेट करत आहे, तर बघू शकता. तर आपलं ब्लड डोनेट वगैरे होतच होतं. तर चला म्हणलं बाकीचेही बघू शकता की भरपूर अशी गर्दी होती, ब्लड डोनेट करत होते भरपूर लोक. तर आपलं ब्लड डोनेट झालं होतं, त्यांनी आपल्याला ग्लुकोज प्यायला दिलं होतं. थोड्या वेळ बसून राहावं म्हणले, कारण चक्कर वगैरे येऊ शकते. तर थोड्या वेळ बसून राहिलो, बिस्किट वगैरे खायला दिलं आणि त्यांच्यासोबत थोडं चार शब्द बोललो आणि त्यांनी आम्हाला जाताना सर्टिफिकेटही दिलं, ब्लड सर्टिफिकेट घेतलं त्यांच्याकडून आणि निघालो होतो आम्ही. तर तिथून निघाल्यानंतर ना आम्ही इकडं भीमा नदीला आलो. सुंदर असं नदी फुल भरलेली होती पाण्याने आणि सुंदर असं दुपारचं वातावरण होतं. तर आम्ही व्हिडिओ काढू दाखवू शकतोय तुम्हाला की तुम्ही बघू शकता की किती असं सुंदर वातावरण दिसतंय या टायमिंगला. तर चला म्हणलं थोडा वरूनही नजारा दाखवूयात. इथं वर AC आहे. तर ह्या ढिकमळीवर आम्ही आलेलो आहे वरती आणि इथून तुम्ही बघू शकता नदीचा पूर्ण असं सुंदर दृश्य पाहायला भेटतंय तुम्हाला. तर चला म्हणलं जास्त उशीर न करता आपलं निघूयात, कारण आपल्याला बँकेत जायचं होतं. तर बँकेच्या कामानिमित्त वडिलांसोबत आपण निघालेलो होतो बँकेकडे. तर बँकेत जायच्या आधी म्हणलं चला तुम्हाला बँकेत आम्ही पोचलेलोच आहे आता. तर बघू शकता बँकेपाशी आलेलो आहे, गाडी इथं लावत आहेत वडील आणि आपण निघालेलो आहे बँकेत. तर बँकेत गेल्यानंतर ना आपण आपलं पहिलं काम करणार आहे, कारण आपल्याला पुस्तक चेंज करून घ्यायचं आहे आणि नंबर वगैरे पण चेंज करायचं आहे बँकेत. तर बँकेत काय गर्दी नव्हती, तर आपलं लवकर काम झालेलं, पुस्तकही चेंज करून भेटलं होतं आणि सर्व कामं झाली होती. तर आपण निघालेलो आहे घरी पुन्हा. तर बघू शकता आणि रस्त्याला जाता जाता आम्हाला बाळूमामाचे मंदिर दिसलं. तिथं बाळूमामाची मेंढरं वगैरे आलेली होती. तर चला म्हणलं जाता जाता दर्शन घेऊन जाऊयात. तर इथं आम्ही पोचलो, दर्शन घेतलं बाळूमामाच्या मेंढराचं, पाहू शकता तुम्ही. दर्शनही झालं, दिवसही खूप चांगला गेला आणि आम्ही आता निघालो होतो घरी. घरी निघाल्यानंतर घरी पोचलोच होतो आम्ही, पण घरी लहान मुलं बसली होती चिठ्ठ्या खेळत. बघितलं तर चोर पोलिसांच्या चिठ्ठ्या चालू होत्या. तर चला म्हणलं यायला आपण पण हे लहानपणी असंच खेळायचो. तर जाऊ द्या म्हणलं आता ह्यांना खेळू द्या. तुम्ही पण आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करून घ्या, जास्तीत जास्त शेअर करा, कारण येणारे व्हिडिओ आपल्याला व्लॉगमधून तुम्हाला काही ना काही शिकवतीलच. तर मित्रांनो आपलं व्लॉग इथं संपतोय.